स्वागत आहे आपले Bhajifatakarecipevanita या चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. आता रेसिपीचं मी तर नाव सांगितलेलंच आहे, ठेचाच करणार आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा आणि मस्त अशी बाजरीची भाकरी. तर सर्वप्रथम इथं बाजरीची भाकरी मी करत आहे, पण भाकरी जरा थोडीशी ना माझ्याकडून फुगली नाही, पण कडक तर मी खूप छान भाजलेली आहे. तर बघा, बाजरीची भाकरी भाजत असताना ना सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, भाकरी पलटी केल्यानंतर ना गॅस थोडासा 2 मिनिटांसाठी फुल ठेवायचा. त्यानंतर अगदी कमी गॅस करायचा आहे, जेणेकरून आपली भाकरी ना चुलीवर बनवतो ना त्या पद्धतीने कडक भाकरी होऊन जाईल. म्हणजे ठेच्याबरोबर भाकरी खायला काहीतरी वेगळीच मजा येणार कडक भाकरी जर असेल तर. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी काय करा, ज्यांना जर व्हिडिओ आपले आवडत असतील ना त्यांनी एक एक लाईक करूनच टाका आणि कमेंट पण करा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, असं मला म्हणण्याची गरज येणार नाही. हा जो ठेचा करणार आहे ना मिरची, तो मिक्सरमध्येही बारीक करणार नाही आणि तव्यावरती पण करणार नाही आहे. तर बघा, खलबत्त्यात पण ठेचणार नाही आहे. अगदी नवीन पद्धतीचा मी आणि झटपट आणि कमी वेळेत होईल असा ठेचा बनवून दाखवणार आहे. म्हणजे जरा थोडासा एकदम साधा सिंपल पद्धतीचा आहे, ज्या पद्धतीने सेम गावाकडे केला जातो ना तसंच हा ठेचा बनवणार आहे. तर त्यासाठी घेतलेला आहे इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरव्या मिरच्या या थोड्याशा फिक्क्या आहे, जास्त तिखट नाही आहे. तिखट असल्या का खूपच तिखट असा ठेचा होऊन जातो. तर त्यासाठी घेतलेले अर्धा वाटी शेंगदाणे, लसूण थोडासा जास्त घ्यायचा आहे. लसणाची तर जवळजवळ आहे ना मी 2 कांड्या घेतलेल्या होत्या, म्हणजे 10-20 अशा लसणाच्या छोट्या छोट्या पाकळ्या असतील या. त्यानंतर मीठ घेतलेलं आहे. गॅस पेटून सर्वप्रथम आहे ना काय करायचं, आता शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजत असताना ना थोडंसं तेल टाकायचं आहे भाजायला आणि खूप म्हणजे टेस्टी लागते ही चटणी. बघा, अशा पद्धतीने कमी गॅसवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे, जास्त तेल वापरायचं नाही आहे. शेंगदाणे भाजून झाले आहे, आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आणि परत कढई गॅसवरती ठेवून मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. सुरुवातीला आहे ना मिरच्या भाजत असताना तेल घालायचं नाही, म्हणजे जेणेकरून आहे ना थोडीशी मिरची आपली भाजली का मग तेल घालायचं आहे, एकदम चांगली मिरची भाजली जाते. आता तेल घालायचं आहे आणि जेवढी चांगली मिरची भाजता येईल ना तेवढी भाजून घ्यायची दोन्ही साईडने. पाहू शकता तुम्ही इथे. आता लसूण टाकायचं आहे. लसूण टाकल्यानंतर आहे ना फक्त आणि फक्त 2 मिनिटासाठी परतून घ्यायचा आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. लसूण हा जास्त परतू द्यायचा नाही आहे. जे भाजलेले शेंगदाणे आहे का त्याला एक मिक्सरला गारका देऊन घ्यायचा आहे, म्हणजे जास्त बारीक कूट झाला नाही पाहिजे, थोडासा ओबडधोबड असा एक दाणा जो आहे तो 2 ठिकाणी झाला पाहिजे, अशा पद्धतीने मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे.
शेंगदाणे ना बारीक नाही केले तरी पण चालतात, डायरेक्ट मिरचीसोबत आपण जरी ठेचले ना तरी पण चालतात, पण हे मी कढईमध्ये करणार आहे त्यामुळं आपल्याला थोडंसं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायचं आहे मीठ. मीठ घातल्यानंतर ना गरम गरमच आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची. हा ठेचा जो बनवणार आहे ना तो गरम गरमच ठेचून घ्यायचा आहे. मी म्हटले होते ना खलबत्त्यातही नाही आणि तव्यावर नाही, आपण कढईमध्येच ही चटणी करणार आहे. कढईमध्ये हा ठेचा बनवला ना तर अगदी आपल्याला गावाकडं केल्याच म्हणजे गावाकडं जसा ठेचा केला जातो ना सेम त्याच पद्धतीची टेस्ट लागते आणि बारीक पण खूप होतो. जर तांब्याचं म्हणजे मोठा वाटत असेल ना तर तुम्ही वाटी पण घेऊ शकता, वाटीने पण ही चटणी तुम्ही तयार करू शकता. तर पहा इथं आपला हा ठेचा तयार झालेला आहे. अगदी सोपा आहे. त्यामध्ये आपण कुठलंही काही ठिकाणी काय करतात, कोथिंबीर घालतात, गूळ घालतात, असं न करता फक्त लसूण, लसणाचा थोडासा वापर इथं जास्त करायचा आहे. लसूण, मीठ, मिरची आणि शेंगदाणे एवढंच चार साहित्यामध्ये आपल्याला हा ठेचा तयार होतो. आणि त्यानंतर परत एकदा गॅसवरती कढई ठेवून तेल घालून थोडंसं परतून घ्यायचं आहे. बघा परतल्यानंतर पाहू शकता तुम्ही इथं आपला ठेचा तयार झालेला आहे आणि मस्त असा आता एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. इथपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर एक एक कमेंट करा आणि लाईक करा. आणि त्यासोबत आहे ना आता गावाकडचीच फील आणायची म्हटल्यानंतर आहे ना मी तर घेतला कांदा आणि हातानेच फोडला आहे बघा. ठेचा भाकरीसोबत कांदा नाही असं कधी होणारच नाही. तर मस्त असा कांदा पण आता फोडून घेतला आणि आता मस्त जेवायला घेतलेला आहे ताट. भाकरी एकदम कडक छान झाली होती, त्यामुळं आणखीनच टेस्ट लागली ठेच्याबरोबर. आणि तुमच्याकडे अशाच पद्धतीचा ठेचा केला जातो का ते पण कमेंटमध्ये सांगा, कारण आमच्याकडे तर असंच ठेचा केला जातो. अशाच पद्धतीचा ठेचा अगदी सोप्या पद्धतीचा आमच्याकडे सगळ्यांना आवडतो आणि सगळेजण आवडीनेच खातात. तर चला आता मस्त एक घास खाऊन बघते मी कशी झाली आहे ठेचा. मला माहीत आहे आता हा ठेचा भाकरी पाहून सगळ्यांच्या तोंडाला पाणी आलेले असेल, तर नक्कीच ट्राय करा एकदा. अगदी सोपीच पद्धत सांगितलेली आहे. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.